हल्ली पैसे उकळण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले जात आहेत. त्यातलाच हनीट्रॅप हाही एक प्रकार. सध्या या हनी ट्रॅपच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये उकळले जातात. अशा घटना देशभरात रोज कुठे ना कुठे होतच आहेत. त्यामुळे साहजिकच एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतं. अशीच एक घटना आपल्या साताऱ्यात देखील घडली आहे. साताऱ्यातल्या एका प्रतिष्ठित डॉक्टरला या सगळ्या प्रकरणाला सामोरं जावं लागलं. त्याच्याकडून तब्बल एक कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. अर्थातच सगळं ऐकून डॉक्टरचं कुटुंब घाबरून गेलं. पण या डॉक्टरनं कमालीची शक्कल लढवली आणि सगळा गेमच बदलून टाकला. नेमकं साताऱ्यात घडलं काय, कोणत्या व्हिडिओमुळे डॉक्टर गोत्यात आले आणि मुळात डॉक्टरांनी कोणता डाव टाकला, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. आता सातारा जिल्ह्यात खंडाळा या ठिकाणी एक डॉक्टर आपला व्यवसाय करतात. या डॉक्टरचे तीन वेगवेगळ्या गावात दवाखाने आहेत. अर्थातच डॉक्टर म्हटल्यावर आपल्याकडे त्यांना मोठा आदर दिला जातो. साहजिकच या डॉक्टरकडेही एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. आता प्रकरण असं आहे की या डॉक्टरच्या दवाखान्यात एक एकोणावीस वर्षाची तरुण मुलगी कामाला होती. सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण अगदी काही दिवसांपूर्वी ती मुलगी अचानक गायब झाली. या संदर्भातली तक्रार शिरवळ पोलीस स्टेशनमध्ये दाखलही करण्यात आली. त्यानंतर त्या दरम्यानच्या काळात मुलीचा शोधही चालूच होता. पण अशातच एक दिवशी डॉक्टरांच्या फोनवर एक मेसेज आला. त्यांनी तो उघडून पाहिला तर त्यामध्ये त्यांना एक व्हिडिओ दिसला. त्या व्हिडिओत गायब झालेली मुलगी डॉक्टर सोबत दिसत होती. अर्थातच हे चित्र पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. या व्हिडिओचा फायदा घेत व्हिडिओचा वापर करून डॉक्टरांना घेरण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. त्यानंतर अर्थातच हा व्हिडिओ सार्वजनिक करण्याची धमकी देण्यात आली. जर हा व्हिडिओ शेअर होऊ द्यायचा नसेल, स्वतःची बदनामी होऊ द्यायची नसेल तर एक कोटी रुपये द्यावे लागतील असं डॉक्टरला सांगण्यात आलं. डॉक्टरला काय करावं काहीच समजायला मार्ग नव्हता. साधारण सहा मार्च पासून ते खंडणीखोर डॉक्टर आणि त्यांच्या परिवाराच्या मागे लागले होते. त्यांच्याकडून आल्या दिवशी पैशाची मागणी केली जात होती. एकंदरीतच हे सगळं प्रकरण हनी ट्रॅप असल्याची शंका डॉक्टरांना आली आणि अखेर हिंमत करून त्यांनी या सगळ्या प्रकरणासंदर्भात पोलिसांकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ते सगळे पोलिसांकडे गेले आणि पोलिसांना या संदर्भातील माहिती दिली. मग आता खेळ खेळायची वेळ होती पोलिसांची. त्यानुसार पोलिसांनी एक नवा सापळा रचायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे सापळा रचला आणि या सापळ्यात डॉक्टरलाच मोहरा केलं. त्यानंतर पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे खंडणीखोरांना एक कोटी रुपये देण्याचं डॉक्टरनं मान्य केलं. डॉक्टरनं ठरलेली रक्कम देण्याची मागणी मान्य केल्यामुळे खंडणीखोरांनी नेमके पैसे कुठे द्यायचे त्यासाठी ठिकाण निश्चित केलं आणि त्यानुसार रामेश्वर मंदिराच्या परिसरात खंडणी देण्याचं ठरलं. खंडणीखोर यायच्या आधीच पोलिसांनी तिथे सगळा सापळा रचला होता. पोलीस कर्मचारी साध्या कपड्यात म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये तिथे आजूबाजूला होते. त्यानंतर डॉक्टर आणि त्यांची पत्नी ठरलेली रक्कम घेऊन रामेश्वर मंदिराजवळ पोहोचले. ते तिथे आल्यानंतर एक मोटरसायकल त्यांना दिसली. त्या मोटरसायकलवरून दोन तरुण तिथे आले. डॉक्टरनं खंडणीची रक्कम त्यांना दिली. ती रक्कम देत असतानाच पोलिसांनी खंडणीखोरांना रंगेहात पकडलं आणि एक कोटी रुपयांपैकी दीड लाख रुपये त्यांच्या हातात गेले होते ते हस्तगत केले.
यामध्ये फक्त वीस वर्षाचा नितीन नवनाथ प्रधान नावाचा बीडचा तरुण हाती लागला. सोबतच त्याचा सोबती लातूरचा चोवीस वर्षाचा दत्ता अप्पाराव घुगे यालाही ताब्यात घेण्यात आलं. मग ज्याच्या सांगण्यावरून हे सगळं घडत होतं, जो फोनवरून सगळी सूचना देत होता, तो मास्टर माइंड मात्र अजून फरार असल्याची माहिती आहे. एखाद्या सिनेमात गुंडांना पकडण्यासाठी पोलीस जसा सापळा रचतात, अगदी तसाच भासावा असा हा सापळा रचून पोलिसांनी खंडणीखोरांचा हा डाव हाणून पाडला. सोबतच डॉक्टरांनी संयमानं आणि हुशारीनं हे प्रकरण हाताळल्यामुळे खंडणीखोर पोलिसांच्या ताब्यात आले. कदाचित पोलिसांकडे डॉक्टर गेले नसते तर त्यांची रक्कमही गेली असती आणि त्यानंतर कित्येक माणसांना या खंडणीखोरांनी आपलं शिकार बनवलं असतं. पण हल्ली हनी ट्रॅपचं प्रकरण खूप वाढलंय. कधी कधी अनेकांची काही चूक नसते, पण केवळ बदनामीच्या भीतीपोटी त्यांना सगळं सहन करावं लागतं. त्यामुळे प्रकरण काहीही असलं तरी पोलीस यंत्रणेची मदत घेणं कधीही फायद्याचंच ठरतं. आता या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही नेमकं कसं पाहता हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.